गढ़े जा रहे नीत नए तरक्की की मूरत है, देखो कितनी बदल गई भारत की सूरत है, फिर भी अभी करने का बहुत कुछ बाकी है, देशों को 10-20 नितीन गडकरी की जरूरत है. ही अशीच भावना तुम्हा आम्हा सगळ्यांचीच सध्याच्या घडीला असल्याचं दिसून येतंय. पण असं फक्त आपल्यालाच वाटतं का? तर अजिबात नाही. ज्यांनी नितीन गडकरी यांच्या भाजप पक्षाला नेहमीच स्पर्धक म्हणून पाहिलं आणि त्यांच्यावर टीकास्त्र सोडलं, अशा विरोधकांनाही नितीन गडकरी भारताचं नेतृत्व म्हणून हवंय. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा गौप्यस्फोट केलाय कुणी? तर खुद्द गडकरींनी. पण कशासाठी आणि याच वेळी का? ही गडकरींची खेळी आहे का? पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. नितीन गडकरी महाराष्ट्राचं आणि मराठी माणसांचं नाव दिल्लीत गाजवतायत. हे फक्त त्यांच्या कामाने घडून आलंय. नितीन गडकरी हे असे एकमेव नेते आहेत ज्यांना त्यांच्या पक्षात तर आदर आहेच, पण विरोधकही त्यांचं नाव काढल्याशिवाय राहत नाहीत. आताही विरोधकांकडून असंच बोललं गेलंय का? काय म्हणालेत विरोधक आणि नितीन गडकरींचं त्यांच्या मतावर काय म्हणणं आहे? चला सविस्तर पाहूया. 14 सप्टेंबर 2024 ला नागपूर इथल्या एका कार्यक्रमात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमात भाषण करताना गडकरी म्हणाले, मला कोणाचंही नाव घ्यायचं नाही, मात्र एकदा विरोधी पक्षातील एका बड्या नेत्यानं मला सांगितलं होतं की जर तुम्ही पंतप्रधान होणार असाल तर आम्ही सुद्धा तुम्हाला पाठिंबा देऊ. मी त्यांना विचारलं की तुम्ही मला पाठिंबा का देणार आणि मी तुमचा पाठिंबा का घेऊ? पंतप्रधान पद हे काही माझ्या आयुष्याचं ध्येय नाही. मी माझी संघटना आणि माझ्या विचारधारेशी प्रामाणिक आहे. कोणत्याही पदासाठी मी माझ्या मूल्यांशी तडजोड करणार नाही. माझ्यासाठी माझी मूल्य ही सर्वोच्च आहेत. आता पंतप्रधान पदाविषयी त्यांचं असं मत, पण याच वेळी त्यांना का जाहीर करावंसं वाटलं आणि यावरून नितीन गडकरी पंतप्रधान होणार का या प्रश्नांनी जोर धरलाय. सध्या महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुकीचे वारे वाहत आहेत. या निवडणुकांना नितीन गडकरी यांना भाजपच्या प्रचारासाठी महाराष्ट्रात भाजप आणि संघानं बोलावणं धाडलंय. हा याच प्रचार खेळीचा तर भाग नाही ना, असा एक प्रश्न निर्माण होतोय. आता नितीन गडकरी पंतप्रधान होऊ शकतात का हेही पाहू. कुमार केतकर राज्यसभेचे माजी खासदार, पत्रकार आणि राजकीय विश्लेषक आहेत. त्यांना याबाबत माध्यमांकडून प्रश्न विचारण्यात आला होता की भाजपमध्ये नरेंद्र मोदी यांची जागा नितीन गडकरी घेऊ शकतात का? त्यावर केतकर यांनी काय उत्तर द्यावं? ते म्हणाले की जर नरेंद्र मोदी अविश्वास ठराव हरले तर दुसऱ्या उमेदवाराची मागणी समोर येईल. अशा परिस्थितीत नितीन गडकरी यांचं नाव पुढे येऊ शकतं. पत्रकार असल्यामुळे मी तुम्हाला सांगू शकतो की पंतप्रधान पदासाठी गडकरी यांचं नाव पुढे करण्याबाबत भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ या दोघांमध्येही वातावरण तयार होऊ लागलं होतं. नरेंद्र मोदी यांची जागा इतर कोणी घेऊ शकतं का? तर असं घडण्यासाठी मोदी सरकारसमोर एखादं संकट येण्याची आणि सरकार अविश्वास ठराव हारण्याची आवश्यकता आहे. अविश्वास ठराव जर मोदी हरले नाहीत तर जोपर्यंत एनडीए सरकारच्या वरचढ विरोधकांना मत मिळत नाहीत तोपर्यंत मोदी सत्तेवरच राहतील.
नितीन गडकरींकडे पाहायचं झालं तर त्यांचे सत्ताधारी तसेच विरोधकांशीही सलोख्याचे संबंध आहेत. मग ते शरद पवार असोत वा सोनिया गांधी असोत, त्यांनी विरोधकांना शत्रू म्हणून न पाहता विरोधक म्हणूनच पाहिलंय आणि विरोधक या राजकारणातील घटकाचा महत्व ते जाणतात. त्यांच्या मते निरोगी लोकशाहीसाठी सत्ताधारी आणि विरोधक दोघेही ट्रेनच्या दोन्ही बाजूंच्या असलेल्या समान चाकांसारखं काम करतात. एकही चाक घसरलं तर ती लोकशाही नामक ट्रेन ट्रॅक सोडून भलतीकडे वळायची. आता हे जरी असं असलं तरी मोदी शहांशी गडकरींचे संबंध बघावे तितके चांगले नाहीत. असं का? तर नितीन गडकरी यांनी त्यांच्या कामातून महाराष्ट्रापुरती नाहीच तर संपूर्ण भारतभर आणि भारताबाहेरही छाप पडली. नितीन गडकरी कामातून बोलतात, पण वेळ प्रसंगी जर भाजपच्या हाय कमांडने वेडेवाकडे निर्णय घेतले तर त्याच्या विरोधातही बोलायला ते घाबरत नाहीत. उलट वेळोवेळी कोपरखळ्या मारतात. त्यामुळे त्यांच्या एकंदरीत अशा बोलण्यामुळे ते मोदी शहांपासून अंतर राखूनच आहेत. आता असंही बोललं जातं की नाकापेक्षा मोती जड व्हायला लागला म्हणून भाजपनेच नितीन गडकरी यांना डावलले. ते कसं? तर नितीन गडकरी हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या आवडत्या नेत्यांपैकी एक असल्याचं मानलं जातं. वरिष्ठ पत्रकार प्रदीप सिंह असं सांगतात की जेव्हा नितीन गडकरी भाजपचे अध्यक्ष होते तेव्हा अमित शहा यांना न्यायालयाच्या आदेशामुळे गुजरात सोडावं लागलं होतं. भाजपाचे अध्यक्ष असलेल्या गडकरींची भेट घेण्यासाठी शहा यांना तासन तास वाट पाहावी लागायची. या पार्श्वभूमीवर मोदी आणि शहा यांच्या हाती भाजपाची सूत्र आल्यावर आणि त्यांनी केंद्रात सरकार स्थापन केल्यानंतर हळूहळू गडकरी यांचं पक्षातील महत्व कमी करण्यात येऊ लागलं. त्यांचे पंख छाटण्यास सुरुवात झाली होती. 2013 नंतर देखील नितीन गडकरी हेच भाजपचे अध्यक्ष राहावेत यासाठी प्रयत्न केले गेले होते. त्यासाठी पक्षाच्या घटनेत सुधारणा देखील करण्यात आली होती. पण त्याच काळात नितीन गडकरी यांच्यावर भ्रष्टाचारासारखे आरोप झाले. त्यामुळे त्यांना पक्षाच्या अध्यक्षपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. आता यात गोम काय? तर महत्वाचं म्हणजे गडकरी यांनी पक्षाच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिल्यानंतर त्यांच्यावरील भ्रष्टाचाराच्या आरोपांची चर्चा एकदम बंद झाली. मग यात भाजपच्या नेत्यांची काही खेळी होती का, असाही प्रश्न येतो. आता जर असं असेल तर भाजपमध्ये मोदी आणि शहा अस्तित्वात असताना तरी नितीन गडकरींना पंतप्रधान पद मिळण्याची शक्यता धूसरच वाटते. तरी जर नितीन गडकरी पंतप्रधान झाले तर भारताची आत्ताची प्रगती ही जी 10 वर्षात झाली ती पुढे 5 वर्षात सुपर प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही, इतकं नक्की. आता याबाबत तुम्हाला काय वाटतं? नितीन गडकरींना पंतप्रधान पदाचा ध्यास नाही असं ते स्वतः म्हणाले, पण भविष्यात जर तशी परिस्थिती निर्माण झाली तर नितीन गडकरी पंतप्रधान होऊ शकतात का? या विधानसभा निवडणुकीच्या धर्तीवर नितीन गडकरींचा हा गौप्यस्फोट भाजपच्या आणि महायुतीच्या दृष्टीने निर्णायक ठरेल का? सांगा आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हेही नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.